फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. शिवसेना.
एखाद्या नागरिकाची क्रूरपणे हत्या होते आणि जर आम्ही त्याला न्याय देऊ शकत नाही, त्या माणसाला सत्तेमध्ये आहे म्हणून जर मोकाट सोडणार असू तर ती सत्ता काय उपयोगाची नाही आहे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी शिवसेनेची निर्मिती केलेली आहे आणि कुठल्याही पक्षाचा असू द्या आरोपी, त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि भर चौकात त्याला फाशी द्यायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने नियतीलाही लाजवेल अशा पद्धतीने कृती वाल्मिक कराड आणि मंडळींनी केलेली आहे, मृतात्म्यावरती लघुशंका केलेली आहे. माझं तर म्हणणं आहे की तो त्यांचा पार्टच भर चौकात कापून टाकला पाहिजे आणि अशा लोकांना त्याशिवाय धडा मिळणार नाही.
जे आहे ते नागरिकांना.
बघा, ते कालचे फोटो आणि व्हिडिओ आपण पाहू शकत नाही. कित्येक अँकर, कित्येक माध्यमांचे जे निवेदक रडलेले आहेत. मी सुद्धा आज सकाळी ते जे सर्व पाहिलं, माझ्याही डोळ्यातनं अश्रू आला, प्रत्येक माणसाच्या डोळ्यातनं अश्रू आला. हे हिंदुस्थानातील संपूर्ण जनता ते सर्व दृश्य पाहून रडलेली आहे, डोळ्यातनं पाणी आलेलं आहे. अशी माणसं जर या देशात राहणार असतील आणि आपल्या राज्यात राहणार असतील, देशाचे नागरिक म्हणून आपल्याला, आपण जर त्यांना सहन करणार असू तर आपल्याला नागरिक म्हणण्याचा अधिकार नाही आहे. त्यांच्यावरती तशाच पद्धतीने क्रूर पद्धतीने त्यांना शिक्षा होणं गरजेचं आहे.